नमस्कार. सर्वजण रंगपंचमी खेळत असतात, एकमेकांवर कलर उडवत असतात. आता निरूपा ही भांग प्यायलेली असते आणि भांगेच्या नशेत तिला समजत नाही की बबड्या कोण आणि सत्या कोण. ती पंकजला थोबडवते आणि सत्याला जवळ घेते आणि म्हणते, तू माझा बबड्या आहेस, एकदा मला मम्मा बोल ना. आणि मीराला सुद्धा ती जवळ घेते, दोघांना जवळ घेते. आता मीरा म्हणते की नशेत का होईना पण यांनी आम्हाला जवळ घेतलं, यांचं प्रेम आम्हाला कळलं. त्यानंतर तिथे रंगपंचमी खेळण्यासाठी रियाचे आई वडील म्हणजे ढवळेकर आलेले असतात आणि सत्या हा मीराला पिचकारीने पाणी उडवत असतो. तिथून मीरा लगेच बाजूला पळते आणि ते सगळं पाणी ढवळीकरच्या म्हणजेच रियाच्या आईवडिलांच्या अंगावर उडतं आणि दोघेही खूप चिडतात. तेव्हा सत्या म्हणतो, आता रंगपंचमी आहे तर पाणी तर उडणारच ना. इकडे रवी आणि रिया एकमेकांना कलर लावतात आणि मागे कसला आवाज झाला म्हणून रिया बघते तर हे ओरडत असतात तिचे आई वडील. आता रिया आणि रवी धावत तिथे येतात आणि रिया बघते तर काय, सत्या तिथे उभा असतो आणि सत्या त्यांना म्हणत असतो की अहो रंगपंचमी आहे, कलर उडणारच ना, एवढं काय त्यात, असं म्हणत असतो. तेव्हा लगेच रियाला राग येतो. रिया म्हणते, ए गुंड, तू इथे काय करतोयस, तुला कोणी इथे बोलवलं आणि या गुंडाचा काय संबंध इथे यायचा, रवी हा काय इथे रंगपंचमी खेळतोय. आता रवीला राग येतो. रवी रियाचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावाला गुंड बोलायची. तेव्हा रिया म्हणते, हा गुंड तुझा भाऊ आहे. तेव्हा रवी म्हणतो, रिया सांगितलं ना माझ्या भावाला गुंड बोलायचं नाही, हा मीरा वहिनीचा नवरा सत्यादादा आहे. ते ऐकून आता रियाला धक्का बसतो. तेव्हा ढवळीकर म्हणतो, अगं रिया तुला माहीत नाही, ज्याने माझ्यावर ऑफिसमध्ये येऊन हात उचलला होता आणि मला केसमध्ये हरवलं, सगळ्यांसमोर माझी नाचक्की करणारा माणूस हाच आहे. ते ऐकून आता रियाला धक्काच बसतो. आता रिया ही भांडायला उठते आणि रवीसुद्धा. रिया आणि रवीमध्ये जोरदार भांडण होतं आणि समोर सुधाकर येतो. आता ढवळीकर म्हणतो, हा बघ, हा सगळ्याचं मूळ कारण आहे, या सुधाकर गायकवाडमुळे सगळी भांडणं होत आहे. तेव्हा रिया म्हणते, रवी रवी तू मला आधी का नाही सांगितलंस हा तुझा भाऊ आहे म्हणून? तेव्हा रवी म्हणतो, असा कधी संबंधच आला नाही आणि का सांगायचं मी आधी, आणि यात माझ्या वडिलांची काहीच चुकी नव्हती, तुझ्या वडिलांनी मुद्दाम माझ्या वडिलांची पेन्शन अडकवून ठेवली होती आणि तुझ्या वडिलांनीच माझ्या सत्यादादाला आणि माझ्या बाबांना मारलं आहे, त्यांना माफी मागायला लावली आहे, त्यांचे पाय धरायला सांगितले आहेत. आणि तुला माहीत नसेल, माझे बाबा एकदा रस्त्याने चालले होते तेव्हा तुझे बाबा फास्ट गाडी घेऊन आले, मुद्दाम चिखलातून गाडी घेऊन गेले आणि तो सगळा चिखल माझ्या वडिलांच्या अंगावर उडाला होता. यांनी चिखल उडवला होता तुझ्या वडिलांनी माझ्या वडिलांच्या अंगावर. ते ऐकून रियाला धक्का बसतो. रिया म्हणते, डॅडा काय बोलतोय हा, खरं आहे का? तेव्हा आता ढवळीकर घाबरतो, काय बोलायचं त्याला समजत नसतं. तेव्हा सत्या म्हणतो, आता हा तोंड कसा उचकटेल, आता याच्याकडे बोलायला शब्दच नाहीये, यानेच केला होता, यानेच चिखल उडवला होता माझ्या बापावर, याला रस्त्यात दाखवला होता कसा चिखल उडतो ते.
आता ढवळीकर घाबरतो आणि म्हणतो, चल बेटा चल, इथे आपल्याला नाही थांबायचं आहे, चल आत्ताच्या आत्ता आपण निघून जाऊया. आणि तो रियाला घेऊन तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.